आपला लग्नाची तीथ असताना देखील आपण ज्या पद्धतीनं जमलाय आणि इथं येताना कुणालाही पाचशे रुपये देऊन आणलेलं नाही, सगळे स्वखुशीने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळं मला कवी सुरेश भटांची एक कविता आठवते. त्या माझ्या मनातल्या भावना त्यातल्या फक्त चार ओळी आज तुमच्या समोर त्या ठिकाणी सादर कर सादर करतो. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, येतील वादळे खेटले खेटेल तुफान, तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, थांबलो नाही थांबणार नाही. maharashtra त्या ठिकाणी सतत आता पुढे वेगाने जात राहील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. हे करत असताना सर्व घटकांना आपल्याला सोबत घेऊन जायचंय. पक्षाची वाटचाल ही सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, नागरिकांच्या सोबत विकासाच्या वाटेवर आपल्याला न्यायची आहे. काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता राज केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे. ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्याच्या करता Ajit Pawar कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. परंतु कधी कधी कारण नसताना गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका ही त्या बाबतीमध्ये घेणं हे बरोबर नाही. राज्यात कुणालाही अन्याय होणार नाही. माझा मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, अल्पसंख्याक असेल, अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करणं हे Mahayuti सरकारचं काम आहे. महिलांना देखील माझ्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता मिळेल.